सरपंच, काय फुलवरला लईच कीड पडलेली दिसती.
हा, बोल ना. अरे काय गणा, ते गड्यांच्या हाती कारभार दिल्यावर कसं असतं हा? अरे पाणी नाही दिलं, पार फुलवर पार जळाली ना, करपा पडल्यागत झाली पार फुलवर, पाणी नाही दिलं, काय नाही.
हा ना, तिथं जळाली आणि रोग पडलाय, रोग बिगर फवारायचं जरा त्याला.
अरे मस्त फवारायचं गाड्यांना सांगितलं, मी 4 दिवस जरा बाहेर गेलो होतो थोडा.
हा.
काय पण ते गाड्यांना सांगून कड्यांच्या हाती कारभार असल्यावर कसं असतं, आपण इथं नसलो ना की लाखाचे 12,000.
लय अवघड असते आणि आता बाजार भेटल चांगला माहितीये का?
लय अवघड. काय अरे मस्त बाजार लई आता.
मग चांगले पैसे होतील.
काय बाजार चांगला आहे, पण आता काय हे असं जर गाड्यांनी नुकसान केल्यावर काय त्या गाड्यांना हे करावा?
हा ना.
हा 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 बोल ना, बोल बोल.
बरं ऐका, पाटला का गेलतो, ते काय झालं माहितीये का?
हा का? हा
सकाळी कोंडबा पाटील भेटला, त्याचा पोरगा,
हा काय काय त्या कोण बस काय आलं आता?
तुमची जमीन घेतलेली 12 लाख, त्याचा पोरगा लागलाय खूळ त्याला आयफोन घ्यायचं म्हणतोय.
हा काय फुगूळ लागलं? आईचा फोन काय आला? आईचा फोन लागतो त्याला?
पण ते 1 आणि 2 रुपयाचं नाही ना, 1 लाखाचा फोन घ्यायचा आहे.
हा मग लाखाचा फोन.
हा मग आपली परिस्थिती कुठं आहे?
अरे काय बावळाट पोरगे, अरे काय त्या बापाने काय केलंय? हा अन त्याच्या दवाखान्यासाठी ते लाखाची जमीन 12 लाखाला माया गळ्यात घातली. काय
अहो पाटील, तुम्ही ती घ्यायलाच नव्हती पाहिजे, पण आता कसं आहे
जाऊ दे, कसं आहे आपल्याला पैशाचं हे नाही, पैशापेक्षा पाटलाला जमीन नव्हती द्यायची, पाटलाचा माज जिरवायचा होता आपल्याला.
ते तर आहेच म्हणायला, पण तुम्ही एका ना पोराचा जीव वाचवलाय बघा.
काय आणि हा मग आपल्या डोक्यात तेच होतं, आपल्याला आहे ना पैशापेक्षा त्या कोंडपाचं पोरग वाचवायचं होतं आपल्याला, आणि पाटलाचा माज जिरवायचा होता.
हा बरोबर बरोबर, पण
काय अरे पाटलाला लय माज रे, काही झालं तरी आपल्याला फक्त डोक्यात टार्गेट एक होतं, पाटलाला जमीन नाही द्यायची.
बरोबर बरोबर, पण चांगलं झालं त्याचं बरं का, पोरगा वाचलंय आता.
हा हा मग बस.
पण ते पोरगा जरा बिघडल्यागत करीत आहे.
काय
त्याला ना जरा असा कोपचेत घेऊन जरा निबार केला पाहिजे.
काय काय झालं काय त्याचं?
ते म्हणतोय आयफोनच घ्यायचा नाही तर मी जीवाचं बरं वाईट करीन.
अरे काय, अरे काय बावळाट पोरगे, अरे बापाने काय दिवस काढले, कसं हे करून त्याला वाचवलाय, मग मरून द्यायला पाहिजे होता त्यावेळेस.
हा ना, मग काय असं पैसे घालवण्यापेक्षा मी तर म्हणतो.
काय हा हा असली पोरं नाही जन्माला आलेली बरी ना.
बरं काय करायचं माहिती आहे का, आपलं माझं चाललंय ते कोंडबा पाटील लईच डोक्याला हात लावून बसला होता, रडला माझ्या समोर माहिती आहे का.
हा हा बोल बोल. हा हा बर हा बर बर चालेल.
मग आपण काय करू, त्याची एक मीटिंग घेऊ. मी पाटलाला पण सांगितलंय, आपण सगळेजण बसू.
हा पण ते पाटलाची ती मागल्यासारखी नाटकं नाही झाली पाहिजेत.
आता कसं आहे माहिती आहे का
काय नाही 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 नाही, अरे ते पाटलासारखे काय आपण काय हे आहे का?
पाटील
आपण आपण आहे ना विकास करणारी माणसं आहेत, सरपंच आहे.
बिघड, मला सांगा गावचा रस्ता केला कोणी?
हा त्या आपणच.
आणि मग एक नंबर रस्ता केलाय.
हा काय त्या पाटलांनी केलं?
कसं आहे गावामध्ये ना एका हाताला कशी 4-5 बोटं असतात, सगळी सारखे नसतात, नावं ठेवणारी असते, असं आहे ते.
हा मग मग तेच मला मला काय तेच म्हणायचंय काय, अरे पाटलांनी काय केलं सांग ना तू. बाया उसात घेऊन जाणं आणि बाया नाचवणं याच्यावर काय पाटलाला जमलंय का?
काय केलंय तर <laughs> पाटील लय ना लय हरामखोर आहे माहिती आहे का.
हा हा
पण आता कसं आहे, आपल्याला सगळ्यांचे मिळून मिसळून राहायला लागत आहे.
बरं ठीक आहे, तू म्हणतोय ना म्हणून येतो, पण मागल्यासारखं पाटलाची ती नाटकं होणार असेल तर ते पाटलासमोर मला यायचं नाही.
हम्म. नाही, मी पाटलाला सांगून ठेवतो.
हा, नाही तर काय त्या पाटलाचं आहे ना कर्णधर आणि रुबाब मोठा असतो त्याचा.
हम्म. हम्म, बरोबर.
काय?
चालतंय मग.
हा.
जाऊ का मग?
हा बघ.
तेवढं नक्की.
हा नक्की नक्की नक्की, तेवढं बघ.
चला जातो.
हा चालन चाल, बर बर, चालन चालन, चल.
लय कंटाळा आलाय.
हा चल.